आली झाली होती की कुठं जातात ते, कुठं जातात, कुठं जाणार? एकतर आपलं ऐकायला लागणार, नाही तर मग गप घरी बसणार. आणि एखादा जर विरोध कर, त्यांनी आवाज विरोधात उठवला तर त्याला चिरडलं जायचं. ही वस्तुस्थिती आहे. झालं का नाही त्या काळात तसं मला सांगा, जे ज्येष्ठ आहेत. मग आता त्यांनी तुम्हाला चिरडण्याचं काम केलं, त्यांना त्या पक्षाला चिरडण्याचं काम आता तुमच्या हातून झालं पाहिजे, एवढं लक्षात घ्या. असं नाही ना, आपण इथं ग- जशाच तसं म्हणून म्हणत नाही, पण ह्या लोकांची लायकी तरी आहे का लोकांसमोर जाऊन कुठल्या तोंडाने जाणार? काम न करता मला मत द्या, आणि मग लोक म्हणतात नाही त्यांना सहानुभूती मिळते. वा, अशा प्रकारची सहानुभूती हे काय करणार, असं करणार? बघू आता देवेंद्रजींना तर थोडस दाखवतो, त्यांची त्यांना तरी वाटतंय का मला सहानुभूती? माझं चुकलो, आमचं चुकलं, खूप भ्रष्टाचार केला, खूप लुबाडलो, याच्या पुढं करणार नाही, पण यावेळेस आम्हाला संधी द्या. तुम्ही देणार संधी? लाज वाटल्या पाहिजे. जे आले तर त्यांना पहिलं एक धरून ठेवा आणि त्यांनी तुमचे जे पैसे, मतदान तर लांब लांब राहिलं, जेवढे त्यांनी त्यांना सोडू नका, दामटून ठेवा. जोपर्यंत ते तुमचे पैसे कर परत करत नाही तोपर्यंत तिथं त्यांची व्यवस्थित खातिरदारी करा.